नमस्कार. बऱ्याच वेळेला आपण ऐकलेलं असतं की रात्रीचे 7 ते 8 आपण झोप घेणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्या मागं मेन कारण आहे रिकव्हरी. मग रिकव्हरी हे खूप वेगवेगळ्या पद्धतीने होते. शरीरामध्ये रिकव्हरीसाठी एक हार्मोन आहे, त्याला आपण ग्रोथ हार्मोन म्हणतो. हे रात्रीच्या वेळेला चांगल्या प्रमाणात सिक्रेट होत असतं. हे ग्रोथ हार्मोन काय करतं की फॅट मेटाबॉलिझम करण्यासाठी, म्हणजे फॅटमधली एनर्जी युटिलाइज करण्यासाठी, त्याबरोबर तुमच्या मसलचे सिंथेसिस करण्यासाठी, म्हणजे मसलच्या सेल्समध्ये अमायनो ॲसिड्स अपटेक वाढवण्यासाठी, त्याबरोबर जे आपले लिगामेंट आहे, टेंडन आहे, याच्यामध्ये जे कोलॅजिन आहे याचं अपटेक वाढवण्यासाठी किंवा याच्या रिकव्हरीसाठी हे जे ग्रोथ हार्मोन आहे हे खूप मेन रोल प्ले करते. ग्रोथ हार्मोन सिक्रेट होण्यासाठी भरपूर साऱ्या गोष्टी डिपेंड आहे. तुमच्या फिजिकल ॲक्टिव्हिटी, तुम्ही व्यायाम काय करताय, त्याबरोबर तुमचा आहार कसा आहे आणि स्ट्रेस, या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. आणि त्यातल्या त्यात ह्या सगळ्यांबरोबर तुम्ही रात्री जर झोप चांगली घेतली तर हे ग्रोथ हार्मोन चांगल्या प्रमाणात सिक्रेट होते आणि त्यामुळे तुमचं वजन कमी व्हायला मदत होते, मसल मास चांगला वाढतो.